न्यूज एटीन क्राईम टाईम महाराष्ट्रातल्या उद्योगधंद्यांमध्ये ऐंशी टक्के स्थानिक बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत असा शासन निर्णय त्याचप्रमाणात नवी मुंबईत साडेतीन हजारच्या वर मोठ्या कंपन्या आहेत छोट्या कंपन्या आहेत बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत तरी सुद्धा आमच्या नवी मुंबईतल्या स्थानिक मुलांना या ठिकाणी नोकऱ्या का दिल्या जात नाही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमचा सवाल आहे राज्य सरकार असेल राज्य सरकारचं कौशल्य विकास विभाग असेल उद्योग विभाग असेल कामगार विभाग असेल याचं या ठिकाणी या लक्ष्य का नाहीये जो याच्यावर असतो तो सुद्धा हा मराठी असतो तर आमच्या मुलांच्या स्थानिक मुलांची भरती कशी काय होणार हा प्रश्न घेऊन आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला पत्र दिलेलं आहे शेवटपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत माझं नवी मुंबईकरणं आणि विशेषतः नवी मुंबईतल्या तरुणांना आणि तरुणींना आव्हान आहे आपणही आमच्याशी या चळवळीशी जोडले जा या सगळ्या स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे मेल आयडी दिलेला आहे आपण आपली बेरोजगारांची नोंदणी करावी आमचे मनसेचे कार्यकर्ते घरी घरी येणार आहेत नवी मुंबईत फिरणार आहेत आणि सयांची मोहीम सुद्धा राबवणार आहेत जोपर्यंत या लढ्याला जन आंदोलन म्हणून उभं राहणार नाही तोपर्यंत रेटा या एमआयडीसीवर आणि अधिकाऱ्यांवर येणार नाही आज घरोघरात बेरोजगारांची संख्या वाढते त्यासाठी स्थानिक मुलांना ऐंशी टक्क्याचा शासन निर्णय याची शंभर टक्के अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आमचा पाठपुरावा निश्चितपणे सुरू राहा अँड प्रेस द